आज आपल्यासोबत अर्जुन भाऊ पाडेवार हे उपस्थित आहे, आमच्यासोबत आहे. आज त्यांनी नगर परिषदला एक निवेदन दिलेलं आहे. त्यांनी कशाबद्दल आहे?
जिल्ह्यातील परिसरातील जो मुद्दा आहे, पोलीस स्टेशन बसस्टँड आणि बसस्टँड ते अग्निशामक दल या रस्त्यावर अक्षरशः गुडघ्या इतक्याले खड्डे झाले आहेत आणि या ठिकाणी आज अक्षरशः नागरिकांना चालणं मुश्किल झालं आहे. या बहादूर शाळा असून ही सर्व शाळा लहान शाळा आहे. शाळा असल्यामुळं या शाळेमध्ये खेड्यापाड्यातील मुलं मुली येत आहेत, पण त्या बसस्टँडपर्यंत जाण्यासाठी त्यांना बिलकुल रस्ता नाही. तुम्ही पाहिलं हे खड्डे कसे आहेत, एक 30 ते 40-40 फुटाचे असे लांब आहेत आणि आतुरची एवढी हैराण झाली. याच्याकडे शासन जेव्हा पाहते का नाही, याच्याकडं लोकप्रतिनिधी पाहतात का नाही? हे भारताच्या बाहेरचे रस्ते नाही, ते हे परतूर शहरातले आहेत, जालना जिल्ह्यातल्या परतूर शहरातले रस्ते आहेत आणि गुडघ्यातले रस्ते आहेत. तुम्ही पोलीस स्टेशन ते बसस्टँडपर्यंत पाहतात की एकदम पूर्ण गाडी चालवणं मुश्किल झालं आहे. आणि बसस्टँड ते अग्निशामक दल बाजाराचे मुख्य बाजार जो आहे, या बाजारात जाण्यासाठी महिला, पुरुष, लहान लेकरं जात आहेत. पण आज रोजी त्या ठिकाणी इतकी भयंकर अवस्था झाली आहे, एखादं लहान लेकरू जर त्या खड्ड्यात पडलं तर मोठा दुर्घटना होऊ शकते, एखादा मोटरसायकलवाला खड्ड्यात पडला दुर्घटना होऊ शकते. वारंवार नगरपालिकेला निवेदन दिले, SDMला निवेदन दिले, तरी पण याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. शासनाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पाहू नाही, मला म्हणायचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येऊन पाहू नाही. हे परतूर शहरातील जनता यांचा एवढा टटाळा घेऊ नाही. अहो, तसं लोकप्रतिनिधी पण थोडं लक्ष द्यावा, कारण ही तुम्ही अवस्था पहा कशी झाली, तर एकदम बिकट अवस्था आहे. ही पहा कशी बिकट अवस्था चालू आहे, इथं खड्डे कसे मोठमोठाले पडलेत. या रस्त्यावरून नागरिक चालतात, लहान लेकरं चालतात, शाळेतील मुलं चालतात. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांना माझी अशी कळकळीची विनंती आहे, आज थोडं तरी लक्ष द्या. पहा नाही, 8 महिने झाले खड्डे पडलेत. ST महामंडळाच्या वाहन चाला मोठी कसरत करावी लागत आहे बस चालवताना. तरी माझी शासनाला विनंती की तात्काळ तात्पुरता मुरुम तर टाकून हे खड्डे बुजवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. अर्जुन पाडेवार.
सर, आपण किती वेळेस निवेदन दिलेलं आहे?
मी तर 4-5 वेळेस निवेदन दिले प्रशासनाला, पण नागरिकांनी भरपूर निवेदन दिलेत. पेपरला रोज बातम्या येतात, पण याच्याकडे कोणी पाहायला लक्षच नाही. शासनाचे अधिकारी येऊन पाहत का नाहीत? नगरपालिकेला आज 5 वर्ष झालं प्रशासक नेमलेला आहे, पण प्रशासकचे अधिकारी, तहसीलदार, SDM यांना माझी अशी कळकळीची विनंती, एकदा तुम्ही व्हिजिट द्या याला. अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माझी अशी विनंती की तुम्ही या रोडला एकदा व्हिजिट द्या आणि तुम्ही पायी चालून पहा की कशी दुरावस्था झाली आहे.
सर, आपले मागण्या पूर्ण झाले नाही तर आपल्या पुढची भूमिका काय राहील?
मला तर वाटतं परतूरची जी जनता आहे त्यांनी आता शांत न राहता या रोडसाठी सगळ्यांचा या रोडसाठी आंदोलन छेडावा आणि मी इथल्या जनतेला आवाहन करतोय की आपण सगळं एकत्रित येऊ आणि शासनाला याचा धडा शिकल्यावर राहणार नाहीत आपण.
सर, आपला जे तुमची पुढच्या आंदोलनची भूमिका कशी राहील?
माझी तर अशी भूमिका राहील की आता हे कमीत कमी जे आता नवीन शिव येणार आहेत आणि जे SDM साहेबाला माझी अशी कळकळीची विनंती की तुम्ही जरा एक राऊंड मारा फक्त, या रोडने एक राऊंड मारा आणि तुम्हाला परतूर शहराच्या मुख्य रस्त्याची अवस्था काय आहे तुमच्या डोळ्याने पहा आणि तुम्ही पाहून चला की नेमके नागरिक कसे चाललेत. आज गोरगरीब जनताच नाही, शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, बाजारात येणारे लोक आहेत, या शाळेतून विद्यार्थी खेडेपाड्यात जाणारे विद्यार्थी आहेत, त्यांचे हाल पहा ना कसे तर कसे चालले. कारण या ठिकाणी अपघात खूप झालेले आहेत. गाडीवर पडून कोणाचे पाय फ्रॅक्चर झालेत, कोणाचा हात फ्रॅक्चर झाला आहे. तरी शासनानं लक्ष द्यावा आणि तात्काळ त्यात मुरुम टाकून कच्चा रस्ता पूर्ण करावा.
धन्यवाद.